Happy new year! आणि हे वर्ष संपत आलेलं आहे. येस, 31 डिसेंबरला साधारण तुम्ही हे पॉडकास्ट ऐकत असणार, त्याच्यामुळे सगळ्यात आधी मला तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या होत्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, I am so excited for 2020. आता जी काय मजा येणार आहे ना, मला असं वाटतं नवीन वर्ष आहे ना, नवीन काही फक्त संकल्प करण्यासाठीच नाही, तर मला असं वाटतं एखादा फ्रेश स्टार्ट म्हणतो की नाही आपण, म्हणजे आपल्या सगळ्या होप्स परत एकदा हाय होतात की येस मी शहाण्यासारखं वागणार आहे, येस मी वाचन करणार आहे, येस मी नवीन पुस्तकं आणि व्यायाम आणि सगळं नीट छान शहाण्या बाळासारखं होणार आहे. आणि म्हणूनच त्यासाठीचं प्लॅनिंग हे डिसेंबरमध्येच करायला हवं. त्या सगळ्या सवयी आत्तापासूनच जोडल्या गेल्या तर त्या खऱ्या अर्थाने साधारण मार्चपर्यंत तरी राहतील नाही का. म्हणजे म्हणूनच आपण स्टोरीटेल कट्ट्यावरती, येस मी नाही विसरलेले, माझं नाव उर्मिला निंबाळकर. जर तुम्ही मला आधीपासून ऐकत असाल, नसेल ऐकत तर चुकतंय चुकतंय काहीतरी चुकतंय, सतत तुम्ही मला ऐकलं पाहिजे. मी दर आठवड्याला स्टोरीटेल कट्ट्यावरती गप्पा मारण्यासाठी तुमच्याबरोबर येत असते या पॉडकास्टच्या निमित्तानं, आणि तुमच्यामुळे हे पॉडकास्ट लई फेमस आहे आणि मी पॉप्युलर होते, प्रसिद्धी नाही का, म्हणजे सह्या सगळं फोटो बिटो असं मस्त चाललंय माझं आयुष्य तुमच्यामुळे. Thank you. आणि म्हणूनच आपण जानेवारीचं आता प्लॅनिंग करतोय, नवीन वर्षामध्ये कोणती पुस्तकं आपण वाचायला हवीत, ऐकायला हवीत खरं तर, कारण आता आपण स्टोरीटेलबद्दल बोलतोय. तर स्टोरीटेल तुम्हाला माहिती नसेल तर हे ऑडिओ बुक्स म्हणजे पुस्तकं ऐकण्याचं ॲप आहे आणि याच्यावरती कोणती कोणती पुस्तकं येणार आहेत, नवीन काय काय एक्साइटिंग गोष्टी येत आहेत, पॉडकास्ट कुठचे आहेत, नवीन कुठचे लेखक आहेत, नवीन कोणते विषय आहेत, काय काय खतरनाक विषयांना धरून आता नव्यानं पुस्तकं आपल्याला ऐकायला मिळणार आहेत, हे सगळं आपण आज मंथली फेवरेट्स म्हणजे नेक्स्ट मंथमध्ये म्हणजेच 2020च्या जानेवारीमध्ये काय काय येणार आहे हे आपण डिस्कस करणार आहोत. आणि त्याबरोबर त्याचसाठी या विषयाला धरून मी काही पाहुणे मंडळी ओढून ताणून इथे बसवलेली आहेत, ते माझेच मित्रमैत्रिणी आहेत.
Sample complete. Ready to continue?